श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय 19वा. श्री गणेशाय नमः. एकाग्र चित्ते करिता श्रवण, तेने होय दिव्य ज्ञान, त्या ज्ञाने परमार्थ साधन पंथ सुलभ होतसे. बोलणे असो हे आता वर्णू पुढे स्वामी चरित्रा. अत्यांदरे श्रवण करिता सर्वार्थ पाविजे निश्चये. प्रसिद्ध आळंदी क्षेत्री नामे नृसिंह सरस्वती, जयांची सर्वत्र ख्याती अजरामर राहिली. कृष्ण तटाकी क्षेत्रे पवित्र ती देखिली त्यांनी समस्त, नाना योगाभ्यासी बहुत महासाधू देखिले. करावे हटयोग साधन ऐशी इच्छा बहुत दिन, नाना स्थाने फिरोन शोध करीती गुरुचा. जपी तपी संन्यासी असंख्य देखिले, ज्ञानतयांचे पाहिले कित्येकांचे चरण धरिले, परी गेले व्यर्थची. एके समयी अक्कलकोटी स्वामी दर्शन इच्छा धरुणी पोटी आले नृसिंह सरस्वती. महिमा श्रीचा ऐकोनी सन्मुख पाहुनी तयाला आज्ञा चक्रभेदांतला एक श्लोक सत्वर म्हटला, श्रवणी पडला तयांच्या. श्लोक ऐकता तेथेची समाधी लागली त्यांची, स्मृती न राहिली देहाची, ब्रह्मारंध्री प्राणवायू. आश्चर्य करीती सकळ जन. असो झाली या काही वेळ समाधी उतरोनी तत्काळ नृसिंह सरस्वती धावले. स्वामी पदपुंजावरी मस्तक ठेविले, झडकरी सददित झाले अंतरी, हर्षपोटी न सामावे. उठोनी यास्त करीती स्तुती, धन्य धन्य ते येती मूर्ती, केवळ परमेश्वर असती रूप घेती मानवांचे. स्वामी कृपा आज झाली, तेने माझी इच्छा पुरली, चिंता सकल दूर झाली, कार्यभाग साधला. असो नृसिंह सरस्वती आळंद क्षेत्री परतून येती, तेथेची वास्तव्य करती सिद्धी प्रसन्न जयाला. बहुत धर्मकृत्य केले, दूर दूर कीर्ती गेली. काही दिवशी एके वेळी अक्कलकोटी पातले, घेतले समर्थांचे दर्शन, उभे राहिले कर जोडून, झाले बहुत समाधान गुरुमूर्ती पाहुनी. पाहुनी नृसिंह सरस्वतीशी समर्थ बोलले त्या समयासी, लोकी धन्यता पावलासी, वार योषिता पळोनी तियेसी धावे सोडोनी, तरीच श्रेष्ठत्व पावती जनी, मग सहजची सुरभुवनी अंती जाशी सुखाने. ऐकोनी समर्थांची वाणी आश्चर्य करते सकला मनी. नृसिंह सरस्वती स्वामी आसोनी विपरीत केवी करतील, पर्यंतरीची खून येती तत्काळ जाणून पाहू लागले अधोवदन, शब्द न बोलवे. असो तेव्हापासोनी सिद्धी दिधली सोडोनी येऊनी राहिले स्वस्थानी, धर्मकृत्य बहुत केली. यशवंतराव भोसेकर नामे देव मामलेदार, त्याशीही ज्ञानसाचार समर्थ कृपे जहाले. वासुदेव फडके ब्राह्मण थोर, ज्यांची प्रसिद्धी सर्वत्र, इंग्रजी अंमलात अनिवार्य होऊनी बंड केले ज्याने. समर्थांची कृपा होता इच्छित कार्य साधेल तत्वता, ऐसे वाटले त्याचे चित्ता दर्शनाते पातला. स्वकार्य चितोनी अंतरी खड्ग दिदले श्रीच्या करी, म्हणे मजवरी कृपा करी तरी खड्ग हाती देतील.
जाऊनी बैसला दूर. श्रीने जाणिले अंतर त्यांचे पाहुनी कर्म घोर राजद्रोह मानसी. लगबगे उठली स्वारी सत्वर आली बाहेरी. तरवडाचे झाडावरी तलवार दिली टाकून. कार्य आपण येवजिले ते शेवटा न जाय भले ऐसे समर्थ दर्शविले. म्हणून न दिले खडग करी परी तो अभिमानी पुरुष खडग घेऊनी तैसेच आला परत स्वस्थानास. झेंडा उभारिला बंडाचा. त्यात त्याशी यश न आले. सर्व हेतू निष्फळ झाले. शेवटी परिपत्य भोगले कष्ट गेले व्यर्थची. असो स्वामींचे भक्त तात्या भोसले विख्यात. राहत अक्कलकोटात राजश्रीत सरदार. माया पाश तोडोनी दृढ झाले स्वामी चरणी. भजन पूजन निशिदिनी करिता अति आनंदे. अकस्माते एके दिवशी भयभीत झाले मानसी. यमदूत दिसती दृष्टीस मृत्यू समय पातला. पाहोनिया विपरीत परी श्रीचरण धरले झडकरी. उभा राहिला काळदुरी नवलपरी जहाले. दीनवदन होऊनी दृढ घातली मिठी चरणी तात्याच करीती विनवणी मरण माझे चुकवावे. ते पाहुनी श्री समर्थ कृतानाशी काय सांगत हा असे माझा भक्त आयुष्य त्याचे न सरले. पैल तो ऋषभ दिसत त्याचा आज असे अंत त्याशी न्यावे त्वरित सर्प स्पर्श याते करू नको. ऐसे समर्थ बोलते तोची नवल वर्तले. तत्काळ वृषभाचे प्राण गेले धरणी पडले कडेवर. जन पाहुनी आश्चर्य करीती धन्यता थोर वर्णिताती. बैला प्रती दिदली मुक्ती मरण चुकले तात्यांचे. ऐशा लीला असंख्य वर्णू आता वाढेल ग्रंथ हे स्वामी चरित्र सारामृत चरित्र सार मात्र येथे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संपत सदा परिसोत प्रेमळ भक्त 19वा अध्याय गोडहा. श्रीरस्तु शुभं भवतु. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय 20वा. श्री गणेशाय नमः. जय जयजी करुणाकरा जय जयजी यतिवरा भक्तजन संतापहरा सर्वेश्वरा गुरुराया. वर्णिता समर्थाचे गुण नाना दोष होती दहन. सांगता ऐकता पावन वक्ता श्रोता दोघेही. असो कोणी एके दिवशी इच्छा धरोनी मानसी गृहस्थ एक दर्शनाशी समर्थांच्या पातला. करोनिया श्रीची स्तुती माथा ठेविला चरणावरती. तेव्हा समर्थ त्या ते वदती हास्यवदने करोनी. फकीरा ते देई खाना तेथे पुरतील सर्व कामना. पक्वाने करोनी नाना यथेच्छ भोजन देईजे. गृहस्थे आज्ञा म्हणून केली नाना पक्वाने. फकीर बोलविले पाच जण जेऊ घातले तया ते. फकीर तृप्त होऊनी जाती उच्चिष्ट उरले पात्रावरती. तेव्हा समर्थ आज्ञापिती गृहस्था ते सत्वर शेष अन्न करी ग्रहण तुझे मनोरथ होतील पूर्ण. परी त्या गृहस्थाचे मन साशंक झाले ते दवा. म्हणे यवन याती अपवित्र त्याचे कैसे घेऊ उच्चिष्ट. यातीमध्ये पावन कष्ट कळता स्वजना गोष्ट हे.
आला मनी ऐसा विचार तो समर्थास कळला सत्वर. म्हणती हा भाविक नर कल्पना चित्ती याची या. इतक्या माझी साहजिकच कोणी ब्रह्मिष्ठ गृहस्थ एक येऊनी स्वामी सन्मुख स्वस्थ उभा राहिला. दारिद्र्यग्रस्त झाला म्हणून ब्रह्मिष्ठ फिरे रात्रंदिन द्रव्य मिळवया साधन त्याजवळी नशे परी. त्याशी देखून समर्थ म्हणती उच्छिष्ट घे त्वरित. तो निशंक मनात पात्रावरी बैसला. त्याशी बोलले समर्थ तू मुंबापुरी जाई त्वरित सफल होतील मनोरथ द्रव प्राप्ती होईल. स्वामीवचनी भाव धरिला तत्काळ मुंबईशी आला. उगाच भटको लागला द्रव मिळेल म्हणून. प्रभात समयी एके दिवसी गृहस्थ निघाला फिरायाशी. येऊन एका घरापाशी स्वस्थ उभा राहिला. त्या घरातून एक वृद्ध बाई दार उघडून घाई घाई बाहेर येऊन पाही गृहस्थ पडला दृष्टीस. तिने बोलाविले त्याला आसनावरी बैसविला. 10,000च्या दिदल्या नोटा आणून सत्वर. गृहस्थ मनी आनंदला बाई ते आशीर्वाद दिला. द्रव्यलाभ होता आला शुद्धीवरी सत्वर. समर्थांचे वचन सत्य गृहस्था आली प्रचिती. वारंवार स्तुती करीत स्तोत्र गात स्वामींचे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा ऐकोनी भाविक भक्त 20वा अध्याय गोड हा. श्रीरस्तु शुभम भवतु. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय 21वा. श्री गणेशाय नमः. स्वामी चरित्र सारामृत झाले 20 अध्यायापर्यंत करोणी माझे मुखनिमित्त वदले श्री स्वामीराज. आता कळस अध्याय 21वा. कृपा करोनी वदवावा हा ग्रंथ संपूर्ण करावा भक्तजना कारणे संपवावा अवतार आता ऐशे मना माझी येता जडदेह त्यागुनी तत्वता गेले स्वस्थानी यतिराज. शके 1800 पूर्ण संवत्सर ते बहुधान्य मास चैत्र पक्ष कृष्ण त्रयोदशी मंगळवार दिवस गेला 3 प्रहार चतुर्थ प्रहाराचा अवसर चित्त करोनी एकाग्र निमग्न झाले निजरूपी षटचक्राते भेदोनी ब्रह्मारंध्रा छेदोनी आत्मज्योत निघाली पूर्ण हृदयामधून ती धवा. जवळ होते सेवेकरी त्यांच्या दुःख झाले अंतरी शोक करीती नाना परी तो वर्णिला न जाये. अक्कलकोटीचे जन समस्त दुःखे करून आक्रंदत तो वृत्तांत वर्णिला ग्रंथ वाढेल समुद्रसा. असो स्वामींच्या अनंत लीला जना सन्मार्ग दाखविला उद्धरिले जडमुंडाला तो महिमा कोण वर्णी. कोकणात समुद्र तीरी प्रसिद्ध जिल्हा रत्नागिरी पालशेत ग्रामा माझारी जन्म माझा झालासे. तेथेची बाळपण गेले आत कोपरलीस येणे केले. उपशिक्षक पद मिळाले विद्यालयी सांप्रत. वाणी मारवाडी श्रेष्ठ नाम ज्यांचे शंकरशेठ त्यासी स्नेह झाला निकट आश्रयदाते ते माझे. त्यांची स्वामीचरणी भक्ती भावार्थे पूजन करीती. ती दिवसा उपजली चित्ती स्वामी चरित्र श्रवणाते. ते मजला सांगितले मी स्वामी गुणानुवाद गाईले. हे स्वामी चरित्र सांगितले अल्पमतीने अत्यल्प.
प्रथमाध्यायी मंगलाचरण कार्यसिद्ध्यर्थ देवस्थास्तवन आधार स्वामी चरित्रास कोण हेची कथन केलेसे. श्री गुरु कर्दळी वनातून आले, स्वामी रूपे प्रगटले, भुवरी प्रख्यात झाले हे कथन द्वितीय अध्यायी. तारावया भक्तजनाला अक्कलकोटी प्रवेश केला, तेथीचा महिमा वर्णिला तृतीय अध्यायी निश्चये. स्वामींचा करावया छळ आले दोन संन्याशी, तेची वृत्त सकल चौथ्या माझी वर्णिले. मल्हारराव राजा बडोद्यासी त्याने न्यावया स्वामीशी पाठविले कारभाऱ्याशी पाचव्या ते कथा. यशवंतराव सरदार त्याशी दाविला चमत्कार, तयाचे वृत्त समग्र सहाव्यात वर्णिले. विष्णुबुवा ब्रह्मचारी त्यांची स्वामी चरणावरी भक्ती जडली कोणे प्रकारी ते सातव्यात सांगितले. शंकर नामे एक गृहस्थ होता ब्रह्मसंबंधे ग्रस्त, त्याशी केलेले दुःखमुक्त आठव्यात ते कथा. खर्चे नियाद्रव्य बहुत त्यांनी बांधिला सुंदर मठ, ते वर्णन समस्त नवव्यात केलेसे. चिदंबरम दीक्षिताचे वृत्त वर्णिले दशमाध्यायात, ते ऐकता पुनीत श्रोते होती सत्यची. 11वा आणि 12वा तसाचे अध्याय 13वा बाळप्पाचा इतिहास बरवा त्या माझी निरूपिला. भक्ती मार्ग निरूपण संकलित केले वर्णन, तो 14वा अध्याय पूर्ण सत्तारक भाविका. बसप्पा तेली सद्भक्त तो कैसा झाला भाग्यवंत, त्याची कथा गूढ बहुत 15व्यात वर्णिली. हरिभाऊ मराठे गृहस्थ कैसे झाले स्वामी भक्त, 16-17 यात निश्चित वृत्त त्यांची वर्णिले. स्वामी सुताचा कनिष्ठ बंधू त्याशी लागला भजन छंदू, तो दादा बुवा प्रसिद्ध 18व्यात वृत्त त्यांचे. वासुदेव फडक्याची गोष्ट आणि तात्याचे वृत्त वर्णिले 19व्या अध्यायात सारांश रूपे सत्यपै. एक गृहस्थ निर्धन त्याशी आले भाग्यपूर्ण, तेची केले वर्णन 20व्यात निर्धारी. स्वामी समाधिस्थ झाले 21व्यात वर्णिले. ग्रंथ प्रयोजन कविवृत्त निवेदिले पूर्ण केले स्वामी चरित्र. शके 1819 वसंत ऋतू चैत्र मास गुरुवार वद्य त्रयोदशी पूर्ण केला ग्रंथ हा. बळवंत नामे माझा पिता, पार्वती माझी पतिव्रता, वंदोनी त्यांची उभयंता ग्रंथ समाप्त केलासे. स्वामींनी दिला हा वर तो भावे वाचिल हे चरित्र, त्यांशी आयुरारोग्य अपार संपत्ती संतती प्राप्त होय. त्याची वाढो विमल कीर्ती मुखी असो सरस्वती, भवसागर तरोने अंती मोक्षपद मिळो त्या. अंगी सर्वदा विनय वसो, वृद्धाभिमान तो नसो, सर्व विद्यासागर गवसो भक्त श्रेष्ठा लागोनी. ज्या कारणे ग्रंथ रचिला जीही प्रसिद्धीस आणिला, त्याशी रक्षावे दयाळा कृपा घना समर्था. स्वामी चरित्र सुंदर अध्याय त्यातील कुसुमे वेचून सुंदर माळा करोनी आला घेऊनी विष्णू कवी. आपुल्या कंठी तत्काळ घालून चरणी ठेविला बाल, सदोदित याचा प्रतिपाल करावा बाळ आपुले. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा परिसोत भाविक भक्त 21वा अध्याय गोढा. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. शुभं भवतु. इति श्री स्वामी चरित्र सारामृत संपूर्णं. श्री स्वामी समर्थ.